MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. शिवीगाळ करून चाकूने वार करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी एका जणाविरोधात विरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अबुबकर इसाक शेख, राहणार वांजरगाव असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. प्रकरणात वैभव अशोक सुमासे, वय 19 वर्षे हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते शनिवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास वांजरगाव येथे गावातील वेशीजवळ बसून गप्पा मारत असताना तेथे अबुबकर हा आला व खुनशी नजरेने बघून तुम्ही सगळे माजले असे म्हणत त्याने शिवीगाळ सुरू केली. यानंतर गच्ची धरून लोटालोट करून त्याने खिशातील चाकू काढून वैभव यांच्या पाठीवर मारला. याच्यासोबतच त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या मित्राला देखील हातावर चाकू मारून जखमी केले. या प्रकरणात विरगाव पोलिसात अबुबकर इसाक शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पंडुरे हे करीत आहेत.